मग काय करायचं आता?
वरती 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 वाकड्या माहितीये ना?
हा वाकड्या, त्याला काय करायचं? हात मारू उचणार आता तुम्ही आलाय, आता पुढे गेलाय.
हा. अरे वाकड्या रे वाकड्या, अरे वाकड्या, लवकर ये.
अरे ताय रे ताय.
अरे लवकर ये.
अरे आलो ना आलो, शून्य मिनिटात आलो बघ.
हा या. कुठे येते रे?
अरे रे सुदामा,
तुला दिसतोय?
अरे रे सुदामा, का हाका मारिल्या? कुंजवनाला मी गाई सोडिल्या, कुंजवनाला मी गाई सोडिल्या. अरे रे सुदामा, अरे रे सुदामा, का हाका मारिल्या? कुंजवनाला मी गाई सोडिल्या, कुंजवनाला मी गाई सोडिल्या. चेंडू फळीचा खेळ आला माझ्या ध्यानी, तेव्हा बासरीचा आवाज आला माझ्या कानी.
अरे सुदामा,
चेंडू फळीचा खेळ आला माझ्या ध्यानी, तेव्हा बासरीचा आवाज आला माझ्या कानी.
अरे सुदामा,
अरे रे सुदामा, अरे रे सुदामा, का हाका मारिला? कुंजवनाला मी गाई सोडिला, कुंजवनाला मी गाई सोडिला.
हॅलो हॅलो प्रेक्षकांच्या आवडीप्रमाणे आलेले पारितोषिक असं आहे. आराध्या नारायण आगरे.
हे बघ, आज केलं सगळं. अरे बघ.
थांब, पाठी मारतो.
हा अरे अरे गेलाय काय ना? अरे सगळेच गेला होता माहिती तुला?
होईल.
अरे वाकड्या, अरे काय
काय रे
अरे तू असं गडबडीत का आलास? अरे
तुम्ही हाका मारलात ना रे?
आम्ही आता मारल्या नाही का तू आता मारल्यास?
हो
नाही.
मम्मी दा
नाही का जाऊ दे ना
हा, जाऊ दे.
बघा ये बारक्या थांबव लवकर.
ये थांब.
अरे मेरे मस्करी केलं.
मग मला कशासाठी बोलवलं ते?
अरे कृष्णदेवाने आपल्याला एक कामगिरी सांगितले.
अरे ती कोणती?
कोणती? अरे सोळा सहस्त्र तीनशे आठ गवळांनी थाट करून माठ भरून मथुरेच्या बाजारी चालले आहेत. त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे.
काय पलपलीत करायचं आहे?
हा? अरे बा, कल्पना
मग
प्रतिबंध.
प्रतिबंध करायचा आहे?
हो.
ठीक आहे. हो चलतो रे चलतो.
चल तू. अरे मेळा ही कामगिरी करतोस की नाही? चलतो कुठे?
अरे चलतो रे चलतो.
हा ते बारकिया चलतो काय बापसा चलतो चलतो म्हणतो म्हणतो चलतो चलतो काय बापसा काय म्हणाला?
अरे तसाच रे. मग
मग आता काय करूया?
ठीक आहे ना?
निघूया. अरे बाबा याला उशीर झाला का जरा वाटत नाही? हा
अरे तुला ताय थांदू.
काय काय
अरे तुला ताय थांदू.
तांदूळ? अरे काय सांग लवकर काय ते.
अरे अरे माझी तांदू गाय.
कोण रांडू काय?
अरे माझी तांदू गाय तांबू.
बाकी काय हा.
अरे रांडू नाही रे.
तर हा चांगू काय?
हे तसाच रे तसाच.
मग काय आलं?
अरे ती वाल्यातून थोडल्या बरोबर अति धावत गेली.
कुठे गेली? हा कुठे
अरे अति धावत गेली.
कुठे?
अरे ती जी एक मोठी दाल आली, दाल.
जाल?
अरे मोठी दाल दाल.
हा जाल जाल एवढी मोठी. पण या कातल्यावर जाल दिसली का नाही कुणाला कोणाला एवढी मोठीशी? हा अरे कातल्यावर मी एवढा झुडपा नाही, लपल कुठे ती?
अरे तुला काय सांगू, अरे त्या दालीत मोठा बाद.
मग काय झालं? हा बाद बाद म्हणजे काय?
होय.
हा ती प्राणी समजू दे बाक्या. बाद म्हणजे काय? बाद
अरे बाग नाही रे वा.
काय? वाघ? हे मेल्या, पण तुला खाल्ला मिळाला नाही ना?
अरे काय सांगू, अरे तिथं मोठा ढाल होता.
हा मग काय आलं?
त्या ढालावर फटाफट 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 चाललो.
फटाफट फटाफट चाललास, मग काय झालं?
होय. अरे वल्ल का नाही माझा डोला पडला.
डोळा पडला.
हा.
मग आहेत ना दोन्ही पण डोळे आहेत का? आहेत ना?
अरे दादा डोला पडला डोला.
डोळा म्हणजे काय ते? मग काय आलं?
अरे मग ता वाघ ता तसा पलाला.
हा पळाला.
मग अरे काय सांगू तुला, त्या वाघाला बघून मी तला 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 म्हणतो.
हा हा चला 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 काय काय केला?
अरे तला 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 तला.
आणि काय नाही मुकला.
धोतर तरी आलंच ना धुवून.
अरे बरोबर हे ते वाचते बघ. ए
तुला याच्यात तो बात येतोय.
हे वाकड्या, हे वाकड्या, हे मेल्या, हे सगळं जाऊ दे. आपल्याला कृष्णदेवाने कामगिरी सांगितलंय. सोळा शस्त्र तीनशे आठ गवळणी थाट करून माठ भरून मथुरेच्या बाजार चाललाय.
हा हा
कुठं?
मुतलेच चालले.
अरे मेल्या, विचारत नव्हे, मथुरेच्या बाजार चालले.
अरे तेच ते.
मग त्यांचा रस्ता आपल्याला प्रतिबंध करायचा आहे. मग जाऊया ना बाक्या?
तर जाऊया.
जाऊया चल.
हा चल. ए अरे बघतो काय, चल.